पनवेल, नवी मुंबई, रायगड परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आमच्या मी साक्षीदार या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. महाशिवरात्रि निमित्ताने श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वर ते पनवेल अशी कावड पदयात्रा काढण्यात येते. पनवेलमधील जवळपास 150हून अधिक भक्तगण त्र्यंबकेश्वर येथून जल घेऊन पनवेल कोळीवाडा येथे चालत आले. कावड पदयात्रेचे यंदाचे हे 19वे वर्ष असून रात्री 12 वाजता श्री स्वयंभू कोळेश्वर मंदिर पनवेल कोळीवाडा येथील मंदिरामध्ये अभिषेक करण्यात आला. महाशिवरात्रि निमित्ताने कोळीवाडा पनवेल येथील मंदिरात भक्तांची मोठी गर्दी असते.
ए आर्या.
हो अध्यक्ष वर्तक मामा काय?
बम बम बोले, बम बम बोले, बम बम बोले, बम बम बोले.
ओम नम शिवाय.
अरे बाप्पा ना आला.
आमची वारी आहे ही आपली सतत पहिल्या वर्षापासून आज 19 वर्ष पूर्ण होत आहे. तर आम्ही त्र्यंबकेश्वरला जाऊन ते जल घेऊन आपल्या कोलेश्वर मंदिरामध्ये ते जल रात्री अभिषेक करणार आहोत 12च्या पुढे. तर असेच आपली सेवा व्हावी आणि पुढल्या वर्षी आपलं 20वां वर्षी आहे, तर सर्व भाविकांनी तिथं मोठ्या उपस्थित राहावी ही विनंती. बम बम बोले, बम बम बोले.